कमेंट आले की नेवरी नेमकं राजन हरण्यावर काय झालं? काय झालं?
नाही, आपली गाडी पळली 2 नंबर असा रितसर पळून केलाय, पण आपली गाडी लॉबी टच होता. पण जरा नंबर देताना त्यांनी चुकी केली. काही विषय तिथं घडले तुम्हाला पण माहित आहे. तिथं असा आपल्याला तिसरा किंवा चौथा नंबर द्यायला पाहिजे, त्याने आपल्याला 6वा नंबर दिला. तसं मग ते निंबाळकर सरांच्या गाडीला 1 नंबर दिला.
बाबू. हा, नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडल बेल आयकॉनची घंटे ते दाबा विसरू नका. मित्रांनो, आज जे सुळेवाडीचं मैदान झालं त्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरलाय आपला हिंद केसरी राजा आणि तांडव. भाऊशेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, कसं झालं मैदान?
काय आपली गाडी घरचीच पळली आज.
हम्म.
म्हणजे आपण ठरवतो की आज सुळेवाडीला घरचीच गाडी पळवावी.
हा.
आपला बैल परवा निवरीला पळाला तरी पण एक दिवस गॅपवर राजाला घेऊन आलो तांडवसाठी.
हा. हम्म.
ठीक आहे, आपलाच बैल आहे, की आपलं भाऊ जायचं गोंदा आणि सोन्या म्हणून मुलं आहेत दोन.
हम्म. हम्म. हम्म.
मग म्हटलं ही गाडी आज पळवायची, म्हटलं ड्रायव्हर पण चेंज करायचं, म्हणून मुश्रीफ ड्रायव्हरला बोलवलं.
हम्म. हा.
आणि ते मुश्रीफ ड्रायव्हरनं आपल्याला माझ्या अपेक्षा होती चौथा पाचवा होईल, त्याने आपल्याला 2 नंबर केला.
हा. हा. कसं नियोजन कसं लावलेलं? म्हणजे काय मित्रांनो आहे ना, राजा संघाचा असतो तांडव, काय मी मैदानावर जाताना बघतो, कसं नियोजन लावलेलं आज?
होय, नियोजन म्हणजे कसं पैर लय केलं त्याला, किती पण त्याने म्हणून तेवढं पैसे दिलं, पण बैल गट पास करायचा आणि सेमीला मार्क.
हम्म. हम्म.
म्हटलं आता ह्याला गोजादा नाही तर आपल्याला राजा ह्याला गाठला पाहिजे.
हम्म.
मग आज आपण ते राजानं आपलं करून जाऊ.
हम्म. काय म्हणजे राजाला पण मित्रांनो वायदी दिली, किती वायदी किती दिली साधारण तांडवला?
ह्या लय ते मालकाला तोंडालाच विचारा.
हा, मालकांकडे पण जाऊया मित्रांनो.
हा,
बाया काय हो, म्हणजे पैऱ्याला एवढा मोठा बैल असतो तुमच्यासोबत, पैऱ्याला काय अडचण येते?
पैऱ्याला भरपूर अडचण असतात. आपण बैल मागितला एखादा तर ते परत राजाला मागतात.
हम्म.
मग राजाला द्यायचं म्हटलं तो बैल पळणार तर पाहिजे ना तेवढा.
हम्म.
त्यामुळे मग भरपूर अडचण येतात पैऱ्याला.
हम्म.
वायदे वगैरे आपण देऊन केलेत पैरे, पण तसं होत नाहीत पैरे ना त्याशिवाय.
हम्म.
तरी पण आपण मार खायचो, गट पास करायचो, सीमेला मार खायचो, कधी गटाला मार खायचो.
हम्म. हा.
त्यामुळं थोडं नियोजन फिसकटायचं.
हा.
आज राजा पळाला, त्यामुळे आज काय माहीत होतं मैदानात यायच्या अगोदर की आज आपण नंबरात राहणार, आणि झाला आपला 2 नंबर झाला.
हम्म. हम्म. कोण कोण सहकारी कोण कोण असतो दादा तांडव?
सहकार्य भरपूर लोकांना असते, सगळे राजेश टीम आहे, सगळे आपलीच आहे सगळे.
हम्म. हम्म.
ते आज बैल पण त्यांनी आणला इथं. मी स्वतः वैयक्तिक 2 वाजता आलो इथं.
हा. हा.
गट झाल्यावरती बैल आणून त्यांनी पळवला त्यांची. तर आल्यावरती कळालं पैरा झाला, व्हिडिओ युट्यूबला बघितलं की बाबा राजा संघ आपला पैरा आहे आज.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळं त्यांचं सहकार्य आहे, बाबू शेठ आणि त्यांची सगळी टीम आहे, त्यांचं सर्वांचं सहकार्य भरपूर आहे.
हम्म. हम्म. तर बाबू शेठ आहे ना, बरेच जण म्हणत होते तांडव राजा संघ असायचा पण दोघांचा पैरा होत नव्हता. काय सांगाल, आज पैरा झाला
पैरामध्ये कसं आपण असं तर मोठे मैदान पडते ते आपलं आपलं नियोजन असतंय.
हा.
मग आता एक घरचं केव्हा पळवायचं म्हणून आजच पळूया म्हटलं. आता केवळ 23 तारखेपर्यंत गॅप आहे आपल्याला.
हम्म.
मग मला आज पळल्या 3-4 दिवस राजाला गॅप गावतो.
हा.
आज पळून आपलं चांगलं झालं, आपलं फायनलला गुलालाचा मानकरी झालं.
दादा काय हो, खूप म्हणजे खूप दिवसांनी काढल्यावर राजा त्याच फर्मात असतो, 2-3 दिवसांनी काढल्यावर पण त्याच.
त्याला नाही काय फरक पडत, 2 दिवसांनी काढला नाही तर 5 दिवसांनी त्याला वासराने गळा दिला का राजा फायनलला राहील.
हा. हा. बाबू शेठ काय हो, गरिबांची वासरं वायदी मग वर येत नाही, काय सांगाल?
अहो, आपण पण तीच केले, तीच ते केली.
हम्म.
पण ते कसं आहे, 100रात एकच वर येते हो.
हम्म.
सगळ्यालाच आपण राजा देऊ शकत नाही ना, असा विषय आहे ना.
होय. हम्म.
आता मी बाबूशेठ आहे ना, मी निवरीवरच मैदान मुलाखत घेणार होतो, पण बाबूशेठ जरा बाहेर गेलत. काय झालं, बऱ्याच प्रेक्षकांच्या कमेंट आले की नेवरी नेमकं राजन हरण्यावर काय झालं?
नाही, आपली गाडी पळली, 2 नंबर असा रितसर पळून केलाय, पण आपली गाडी लॉबी टच होती, त्यामुळे आपल्याला काय त्याने दिल 3 नंबर आपल्याला मान्य होता. पण जरा नंबर देताना त्यांनी चुकी केली, काही विषय तिथं घडले तुम्हाला पण माहित आहे. तिथं असा आपल्याला तिसरा किंवा चौथा नंबर द्यायला पाहिजे, त्याने आपल्याला 6वा नंबर दिला.
बाबूशेठ काय हो, बरेच जण म्हणले सगळ्याच गाड्या फॉल होत्या, काय सांगा?
नाही नाही, सगळ्या नव्हत्या, फॉल होते ते होते, सगळ्या कशा फॉल असते तसं मग ते निंबाळकर सरांच्या गाडीला 1 नंबर दिला.
हा, पण बाबूशेठ काय हो, म्हणजे मित्रांनो आहे ना, मोठ्या मैदानात रायफल आणि राजा पाहिलेले, तर राजाची शिपूट चावली म्हणजे दात लावला की बाबूशेठनं तो निकाल काढून घेतला आणि घरी आले. तसं केलं पाहिजे बाबूशेठ प्रत्येक
करत आहे. आपल्या संग दोनदा झाले, गोजूभावीला राजा आणि रायफल आणि मायनीला मॅगी आणि राजा. शेपूटचा सेमी आपण 2-2 छकड्याने काढून बैल घरी घेऊन आलो. असे कधी तक्रार केली नाही की आमची गाडी फायनलला पळवा आणि काय पळवा. आपल्याला माहिती आहे चावले विषय म्हटलं.
तर भैया तुम्ही पण असता राजसोबत, काय सांगाल राजाबद्दल?
मी समालोचक युवराज भरत चव्हाण. हा घरनिकीचा राजा या बैलानं का नाही अखंड महाराष्ट्राला आपल्या बाबूशेठ मानेचं गाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवलं आणि पुसेगाव हिंद केसरी 1 नंबर किताबाचा मानकरी ठरला होता हा घरनिकीचा राजा. आणि खूप काय परिस्थिती गरीब आहे या राजाची, बरेच वेळा माणसाच्या चर्चेत असलेला हा राजा आहे. म्हणजे खूप या बाबूशेठ माने यांना खूप आमचा प्रतिसाद मिळेल इथून पुढं. आणि बैलगाडी शर्यतीच्या शौकीनांच्या मनावरती आदिराज गाजवत असलेला हा घरनिकीचा राजा बाबूशेठ माने MJ jewellers यांचा राजा आहे. आणि इथून पुढं राजासाठी खूप खूप शुभेच्छा आणि बाबूशेठ माने यांना वर काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार 100%. आणि मालकाला माहित आहे आपला बैल कायम गुलालातच असतो आणि इथून पुढे गुलालातच राहणार. आणि मालक सुद्धा खुश असतो, आनंदात असतो कायम मैदानावर. आणि आवर्जून प्रत्येक मैदानावर बाबूशेठ यांना बोलवलं होतं. सम्राट केसरी हिंद केसरी म्हणजे सम्राट केसरी शिरायाला मैदान झालं होतं, त्या मैदानातला सुद्धा गुलालाचा मानकरी आहे हा घरनिकीचा राजा. बरेच मोठे मोठे मैदान हे घरनिकीच्या राजाला असतात आणि त्याचं नियोजन सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने असते. आणि घरनिकीचा राजासाठी पुढील वाटचालीस व पुढील मैदानासाठी शुभेच्छा. आम्ही इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबूशेठ काय हो, म्हणजे एवढा मोठा बैल आहे, अनेक जण म्हणतात की मोठा बैल असला तरी पहिऱ्याला अडचण येते, काय अडचण येते मोठा बैल असला तर?
नाही, मोठा बैल असल्यावर कशाला पहिला अडचण येते? मोठा बैल कधी अडचण येते की आपला बैल जास्त 5-6 मैदान मार खायला लागला तर मोठी सुद्धा आपण ज्याला बैल दिला ती आपल्याला बैल देत नाही. असा विषय.
तर आता मोठं मैदान पडलंय 23 तारखेचं, कसं कसं नियोजन असणार?
हा, नियोजन केलंय, मोठं काय आपल्याला योग्य वाटेल ते करायचं, मोठं करूनच काय एक नंबर होता असं आहे का?
मोठं नियोजन असणार.
आता आज पण तसं मग आता इथं तांडवण राजा पोल आपल्याला वाटतो का 1-2 नंबर होईल,
कसं काय म्हणजे आता आम्हाला हरण्या आणि राजा कधी दिसणार पळताना?
हरण्या राजा दिसणार की 100% दिसणार, लवकरच दिसणार.
लवकरच दिसणार. धन्यवाद शेठ.
ओके, धन्यवाद. तुमचं पण आभार आहे.
दिसतंय का? ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी पाहिली गाडी आज?
गाडी चांगली पळाली.
हा. दादा काय आज राजा एवढी मोठी गाडी आणली, काय मोठी गाडी आणता तुम्ही, काय कशी गट गट सेमी फायनलला कशी गाडी?
गटाला वाईज गाडीला कमीच गॅस लागला, सेमीला जादा लागला, त्यापेक्षा फायनलला जादा लागला.
काय हो फायनलला काय झालं नेमकं?
थोडा सुट्टीचं थोडं झालं, त्यानं गाडी 2 नंबर होता.
हा. कसं आज तुम्हाला काय माचो ड्रायव्हर असते राजावर, आज कसं नियोजन लागलं ड्रायव्हर काय जरा?
ह्याच्या आधी पण 2 वेळा हाणला बैल, तेव्हा तिथं दोन्ही वेळेस एक एक नंबर केला.
तर मित्रांनो आहे ना, आपण खूप लांब असतो राजापासून, पण मुसरफ ड्रायव्हर का असते राजा जवळ, काय सांगाल राजा कसा आहे जवळ?
स्पीड जाम आहे त्याला,
जाम. कसा आहे सुट्टीला असेल निकालाला कसा पळतो नाही?
तळ भरपूर आहे त्याला, मोहरप तेवढाच पोहतो, जेवढा तळात पोहतो तेवढाच मोहरप पोहतो जादा.
धन्यवाद ड्रायव्हर.
त्याने आपल्याला सहावा नंबर दिला.
बाबू शेठ काय हो, बरेच जण म्हणले सगळ्याच गाड्या पाहिल्या होत्या, काय सांगा?
नाही नाही, सगळ्या नव्हत्या फॉल, फॉल होते ते होतेच, सगळ्या कशा फॉल असतील तसं मग ते निंबाळकर सरांच्या गाडीला एक नंबर दिला.
हा. पण बाबू शेठ काय हो, म्हणजे मित्रांनो आहे ना, मोठ्या मैदानात रायफल आणि राजा पाहिलेले, तर राजाची शिपूट चावली म्हणजे दात लावला की बाबू शेठनं तो निकाल काढून घेतला आणि घरी आले. तसं केलं पाहिजे बाबू शेठ प्रत्येक
करत आहे आपल्या संग दोनदा झाले, गोजूभावीला राजा आणि रायफल आणि मायणीला मॅगी आणि राजा.
हा.
शेपटचा सेमी आपण दोन दोन छकड्याने काढून बैल घरी घेऊन आलो.
हा.
अशी कधी तक्रार केली नाही की आमची गाडी फायनलला पळवा आणि काय पळवा. आपल्याला माहिती आहे चावले विषय म्हटलं.
तर भैया तुम्ही पण असता राजासोबत, काय सांगाल हो राजाबद्दल?
मी समालोचक युवराज भरत चव्हाण. हा घरनिकीचा राजा या बैलानं का नाही अखंड महाराष्ट्राला आपल्या बाबूशेठ मानेचं गाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवलं आणि पुसेगाव हिंद केसरी एक नंबर किताबाचा मानकरी ठरला होता हा घरनिकीचा राजा. आणि खूप काय परिस्थिती गरीब आहे या राजाची, बरेच वेळा माणसाच्या चर्चेत असलेला हा राजा आहे. म्हणजे खूप या बाबूशेठ माने यांना खूप आमचा प्रतिसाद मिळेल इथून पुढं. आणि बैलगाडी शर्यतीच्या शौकीनांच्या मनावरती आदिराज गाजवत असलेला हा घरनिकीचा राजा बाबूशेठ माने MJ jewellers यांचा राजा आहे. आणि इथून पुढं राजासाठी खूप खूप शुभेच्छा आणि बाबूशेठ माने यांना वर काढण्याचा आम्ही प्रयत्न करणार 100%. आणि मालकाला माहित आहे आपला बैल कायम गुलालातच असतो आणि इथून पुढे गुलालातच राहणार. आणि मालक सुद्धा खुश असतो, आनंदात असतो कायम मैदानावर. आणि आवर्जून प्रत्येक मैदानावर बाबूशेठ यांना बोलवलं होतं. सम्राट केसरी हिंद केसरी म्हणजे सम्राट केसरी शिरायाला मैदान झालं होतं, त्या मैदानातला सुद्धा गुलालाचा मानकरी आहे हा घरनिकीचा राजा. बरेच मोठे मोठे मैदान हे घरनिकीच्या राजाला असतात आणि त्याचं नियोजन सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने असते. आणि घरनिकीचा राजासाठी पुढील वाटचालीस व पुढील मैदानासाठी शुभेच्छा. आम्ही इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबू शेठ, काय हो म्हणजे एवढा मोठा बैल आहे, अनेक जण म्हणतात की मोठा बैल असला तरी पहिऱ्याला अडचण येते. काय अडचण येते मोठा बैल असला तर?
नाही, मोठा बैल असल्यावर कशाला पहिला अडचण येते?
हा.
मोठा बैल कधी अडचण येते की आपला बैल जास्त 5-6 मैदान मार खायला लागला तर मोठी सुद्धा आपण ज्याला बैल दिला ती आपल्याला बैल देत नाही.
हा. हा.
असा विषय होतो.
तर आता मोठं मैदान पडलंय 23 तारखेला, कसं कसं नियोजन असणार आहे?
हा नियोजन केलंय.
मोठं नियोजन असणार.
मोठं काय आपल्याला योग्य वाटेल ते करायचं. मोठं करूनच काय एक नंबर होता असं आहे का?
हा. हा.
आता आज पण तसं मग आता इथं तांडवण राजापूर आपल्याला वाटतो का 1-2 नंबर होईल.
कसं काय म्हणजे आता आम्हाला हरण्या आणि राजा कधी दिसणार पळताना?
हरण्या राजा दिसणार की 100% दिसणार, लवकरच दिसणार.
लवकरच दिसणार.